इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. मी आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. नजरेपुढे कठोर होते, नजरे आडून पाझरते, सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. पुस्तकांची हाक येते दप्तराच्या कंठातून, संस्काराच्या कंपासपेटीत आयुष्याला सामावून, शिष्य म्हणून, विविध म्हणून, माणूस म्हणून घडवते, सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. तेव्हा तुम्ही सर्वांसमोर उभं केलं नसतं तर विचारांची पोच कधी गेली नसती ध्येयावर. अडथळ्यांचा डोंगर एका क्षणामध्ये झुकवते, सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. आठवणीच्या फळ्यावरती अजून आहेत मनी अन सुविचार, शिस्तीच्या त्या गणिताला महत्त्वाचा गुणाकार. नजरेमध्ये सुरू होऊन आयुष्य आभाळ आभाळा आभाळ व्हायला शिकवते, सर तुमची छडी अजून भविष्याला सावरते. गुरुशिवाय ज्ञान नाही, ज्ञानाशिवाय आत्मा नाही. ज्ञान ज्ञान धैर्य आणि कर्म सर्व काही गुरूंचंच देणं आहे. माझ्या सर्व गुरूंना खूप खूप धन्यवाद देते आणि गुरुपौर्णिमेच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते व थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.